ट्रेडिंगमध्ये झालेला नफा काढण्यासाठी कमिशन व टॅक्स भरावा लागेल असे सांगून भोसरे तालुका माढा येथील प्राथमिक शिक्षकाला खात्यावर वारंवार पैसे भराव्यास सांगून सुमारे 24 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली. भूताष्टे येथील जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले श्रीनिवास मोहिते यांनी दिलेल्या फिर्यादीवरून व्हेरोनिका गुप्ता व सूरज रेली या दोघांविरुद्ध कुर्डवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 5 जुलै 2024 ते 10 सप्टेंबर 2024च्या दरम्यान घडली. मोहिते यांना व्हेरोनिका गुप्ता हिने एका बँकेच्या नावाच्या सिक्युरिटीज ग्रुपमध्ये ॲड केले. सदर ग्रुपवर सिक्युरिटीचे ट्रेडिंग अकाउंट उघडण्यासाठी लिंक पाठवण्यात आली. मोहिते यांनी खाते उघडून त्यावर 5 जुलै रोजी 50,000 व 8 जुलै रोजी 30,000 असे एकूण 80,000 रुपयांचे ट्रेडिंग केले. त्यानंतर फिर्यादीला 9 जुलै रोजी 92,960 रुपये मिळाल्याचे दिसले. सदर रक्कम फिर्यादीने खात्यावरून काढून घेतली. यावरून ट्रेडिंग ॲपवर विश्वास बसल्याने फिर्यादीने 8,31,500 रुपये सदर ट्रेडिंग खात्यावर पाठवले. त्यानंतर 27 ऑगस्ट रोजी फिर्यादीने सदर ॲप उघडून पाहिले तेव्हा त्यामध्ये 40,13,475 रुपये नफा झाल्याचे दिसल्यानंतर रक्कम काढण्यासाठी गेले, पण रक्कम काढता आली नाही. त्यावेळी ग्रुप ॲडमिनने नफ्यावरील 9,30,600 रुपये कमिशन भरण्याबाबत मेसेज केला. फिर्यादीने ती रक्कमही संबंधित खात्यावर पाठवली. पुन्हा 6,20,000 ही टॅक्स रक्कम भरण्याचा फिर्यादीला मेसेज करण्यात आला. फिर्यादीने पुन्हा ही रक्कम बँक खात्यावर ट्रान्सफर केली, तरीही फिर्यादीला रक्कम काढता आली नाही. फिर्यादी मुंबई येथील सदरच्या पत्त्यावर गेले असता माहिती उपलब्ध झाली नाही. बँकेच्या शाखेने सदर ट्रेडिंग खाते फसवे असून आमच्या बँकेशी निगडीत नसल्याचा मेसेज पाठवला. या घटनेत फिर्यादीची एकूण 23,82,100 रुपयांची फसवणूक झाली.